उपोषण चालू आज.
उपोषणाला पूर्वपीठिका सांगतो. जालना सहकारी साखर कारखाना 1987 साली तत्कालीन खासदार, स्वर्गीय खासदार सहकार महर्षी बाळासाहेब पवार यांनी जालना आणि बदनापूर तालुक्यातील शेतकरी व शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी कारखान्याची स्थापना केली आणि कारखाना सुरू करून 5 वर्षात कारखाना कर्जमुक्त केला. कर्जमुक्त केल्यानंतर हा कारखाना पुन्हा त्यांनी जालना जिल्ह्यातील लोकांच्या पुढाऱ्यांच्या या हाती घेतला. परंतु पुढे ह्या पुढाऱ्यांनी, राजकीय क्षेत्रातील लोकांनी कारखाना चालविण्याऐवजी तो कारखाना कसा बंद पडेल आणि बंद पडून कसा खाता येईल असे कट कारस्थान केलं आणि केवळ 11 कोटी कर्ज असताना, 11 कोटी कर्ज आणि 16 कोटीची साखर असतानाही, म्हणजे कर्जापेक्षा जास्त मालमत्ता साखर असतानाही साखर हर्राशी घेतली. घेणारे तेच, त्या साखर कारखान्याचे डायरेक्टर तेच, राज्य बँकेचे डायरेक्टर तेच आणि राज्य सरकारमध्ये प्रतिनिधित्व करणारे तेच. असा कट कारस्थान करून आता हा कारखाना शेतकऱ्यांचा हे झाला, चुकीच्या मार्गाने गैरव्यवहार करून घेतला गेला आणि तो घेतला गेला म्हणून शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून कारखाना घेणाऱ्यावर ईडीने कारवाई केली आणि त्या कारवाईनंतर हा कारखाना सरकारने ताब्यात घेतला. ईडीच्या ताफ्यात असलेला कारखाना शेतकऱ्यांच्या ताब्यात यावा या मागणीसाठी, तसेच जालना नांदेड हा जो समृद्धी मार्ग, नियोजित समृद्धी मार्ग आहे, तो मूळ सर्वे सोडून कारखान्याच्यात घालून कारखाना कसा बंद पडेल आणि आपला आर्थिक फायदा कसा होईल या दुष्ट हेतूने कारखान्यातून हा रोड घातला. तो बंद पडावा, तो होऊ नये या दोन मागण्यासाठी हा कारभारी आमचे जे हे आहेत काय आंबोरे साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली आणि अंजलीताई दमानिया यांच्या नेतृत्वामुळे हा कारखाना चालू आहे. जालना राज्यातील भ्रष्टाचाराचे कर्तनकाळ ठरलेली, राजकीय पुढाऱ्यांचे कर्तनकाळ ठरलेली अंजलीताई समाजसेविका अंजलीताई दमानिया यांच्या नेतृत्वामुळे हा कारखाना परत मिळविण्यासाठी हा आमचा आंदोलन चालू आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे, ॲडव्होकेट ब्रह्मन चव्हाणसारखे आम्हाला असे असे हजारो लोक पाठिंबा देत आहेत आणि तो पाठिंबा निश्चितच येईल. तो आल्याशिवाय उपोषण बंद होणार नाही व न्यायालयीन लढाई वगैरे चालू आहे ते बंद होणार नाही. हे मात्र निश्चित आहे की कारखाना येईपर्यंत, रस्ता बंद होईपर्यंत ही लढाई चालूच राहणार आहे. एवढी धन्यवाद.
काय आज उपोषणाला बसलेले आहेत?
चमनला ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा धरणे आंदोलन चालू आहे. दमानिया याच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. जालना साखर कारखान्याचे संस्थापक बाळासाहेब पवार यांनी फार मोठ्या कष्टानं त्या माळरानावर कारखाना उभा केला. त्या कारखाना चालला आणि सध्या कारखाना बंद आहे आणि तो कारखाना चालण्याच्यासाठी तो एरिया सारा पोटेन्शियल आहे. त्याला पीरकल्याणचा डॅम जवळ आहे, बाकीचे डॅम आहेत, जमिनी चांगल्या आहेत आणि तो कारखाना चालू केला पाहिजे असं शेतकऱ्याची आजची मागणी आहे. तो कारखाना त्याचा जो व्यवहार झाला आहे त्या व्यवहाराच्या बाबतीमध्ये सर्व शेतकरी आणि सर्व सभासद नाराज आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत, त्याप्रमाणे त्याची चौकशी करावा, गव्हर्नमेंटनं लवकर यामध्ये निर्णय घेतला पाहिजे आणि आम्ही शेतकऱ्यांच्या या रास्त मागण्याचा निर्णय घेण्याच्यासाठी लावलेल्या उपोषणाला आमचा त्याला पाठिंबा आहे. कारण ह्या रास्त कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या आणि तिथं काम करणाऱ्या वर्करांच्या मागण्या आहेत आणि म्हणून यामध्ये कुठलं दमानियानं ह्या मागण्या सुरू केल्या तर ह्या सर्वांच्या सर्वसामान्यासाठी केल्या, सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचा न्याय मिळण्यासाठी केल्या. आणि आम्ही हे इथं उपोषणाला आपण आलो, आम्ही फिरून आलो आणि उपोषण पाहिलं तर बरं वाटलं की जालन्यामध्ये संघर्ष करायला, न्याय मागायला लोकांनी सुरू केलं आहे. त्यामध्ये महाराज आहेत, देशमुख आप्पा आहेत, चत्रे सरकारी वकील आमचे माजी हे पण आहेत, वाडेकर आहेत, कडू साहेब आहेत, सरपंच आहेत आणि या सर्वांच्या सोबत हे काही कोणाच्या वैयक्तिक कोणाच्या विरोधात नाही, वैयक्तिक कोणाचं भांडण नाही. आमचं भांडण सरकारच्या सोबत आहे, मागणी सरकारच्या सोबत आहे आणि सरकारनं निर्णय लवकर घ्यावा, कारखाना तो या मागण्याप्रमाणे त्याच्या मागण्या मान्य करावा आणि कारखाना चालू करावा असं या उपोषणार्थीचं म्हणणं, त्याला माझा पाठिंबा आहे.
उपोषणाला बसलेले तुम्ही कृती समिती गांधी चमनला?
हो.
काय उपोषण चालू आहे तुमचं?
उपोषण चालू आहे की आदरणीय बाळासाहेब पवार यांनी हाडाचे काढ आणि रक्ताचं पाणी करून हा कारखाना उभा केला आणि जवळ 5 वर्षामध्ये कारखाना कर्जमुक्त केला असून पण ह्या काही लोक हे असे की त्यांनी हा कारखाना बंद करण्याचा प्रयत्न केला आणि मुद्दाम म्हणून सनी तो हायवे त्या कारखान्यातून घालण्याचा प्रयत्न केला कारण की हा कारखाना रोड त्याच्यातून गेला की कारखाना बंद पडला पाहिजे. तर हा रोड कारखान्याच्या पहिला जो सर्वे झाला त्याच्यानुसार तुम्ही तो रोड न्या आणि कारखाना आहे ना लवकरात लवकर चालू झाला पाहिजे आणि शेतकरी सुजलाम सुफलाम सगळ्याला जिकडं तिकडं आनंदी आनंद झाला पाहिजे आणि कामगाराला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, काम लोकाला कामं लागले पाहिजे आणि शेतकऱ्याला सुद्धा दुसऱ्या कोणत्याच पिकात काही परवडत नाही तर त्या ऊस उत्पादनातून सनी त्यांना काहीतरी दोन पैसे मिळते असं ह्या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलेलो.
का नाव आपलं?
कारभारी साहेबराव आंबोरे.